Hello friend, welcome back to Learn English YouTube channel. आपण शिकत आहे मोस्ट कॉमन इंग्लिशचे वर्ड, जे आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. तर आत्तापर्यंत आपण सातशे शब्द शिकलेले आहे. आता आपण त्याच्या पुढचे शिकू. चला तर व्हिडिओला सुरू करूया. चला, माझ्या पाठोपाठ म्हणणं चालू करा आणि आपल्या वहीमध्ये पण लिहून घ्या. चला म्हणा. ऑक्सिजन. ऑक्सिजन म्हणजे असा वायू जो आप जो आपण श्वास घेतो, त्याच्यावरच आपण जिवंत आहे, तर तो ऑक्सिजन. शुगर. शुगर म्हणजे साखर. डेथ म्हणजे मृत्यू. प्रिटी सुंदर. मी हळूहळू म्हणतो, तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणत चला. स्किल कौशल्य. वुमन म्हणजे स्त्रिया. सीझन म्हणजे ऋतू, जसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तीन ऋतू आहे, ते ऋतू. सोल्युशन म्हणजे उपाय. मॅग्नेट चुंबक. सिल्वर चांदी. Thank धन्यवाद. ब्रांच फांदी किंवा शाखा. मॅच सामना किंवा जोडणे. जसं आपण एक सारखे कपडे घातले तर आपण म्हणतो ना, आपल्या दोघांचे कपडे मॅच झाले म्हणून, तर ते जुडणे. आणि सामना म्हणजे क्रिकेटचा सामना किंवा कबड्डीचा असं. सफिक्स म्हणजे प्रत्यय. स्पेशली म्हणजे विशेषतः. फिग अंजीर. अफ्राईट म्हणजे घाबरलेला. ह्यूज, ह्यूज वाचायचा, ह्यूज म्हणजे प्रचंड, म्हणजे खूप मोठा. सिस्टर बहीण. स्टील पोलाद. डिस्कस चर्चा करणे. फॉरवर्ड म्हणजे पुढे. सिमिलर समान किंवा साधर्म्य असलेला, म्हणजे सारखा सारखा असलेला. गाईड मार्गदर्शन करणे. एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव. स्कोअर म्हणजे गुण. ॲपल सफरचंद. बॉट म्हणजे विकत घेतले. लेड म्हणजे नेले. पिच टोन किंवा खेळण्याचे मैदान. जसं तुम्ही क्रिकेट पाहत असेल तर जिथं बॅट्समन बॉलिंग बॉल बॅटिंग करते ते पिच. तर ते एक पिच आणि एक टोन, जसं बोलतो आपण तर ते बोलण्याची शैली, त्याला म्हणतात पिच. चला म्हणा. कोट म्हणजे आच्छादन किंवा जो घालाचा कोट राहतो तो कोट. मास म्हणजे वस्तुमान. कार्ट, कार्ट म्हणजे कार्ट. बँड म्हणजे पट्टा किंवा बँड, जे लग्नामध्ये वाजते तो बँड किंवा पट्टा, जे तुम्ही फ्रेंडशिप बँड वगैरे बांधता ना ते.
रोप म्हणजे दोरी. स्लिप म्हणजे घसरणे. विन म्हणजे जिंकणे. ड्रीम स्वप्न. इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ किंवा सायंकाळसुद्धा तुम्ही म्हणू शकता. कंडिशन म्हणजे स्थिती. फीड म्हणजे खाऊ घालणे. टूल म्हणजे साधन. टोटल एकूण. बेसिक म्हणजे मूलभूत. स्मेल म्हणजे वास. व्हॅली म्हणजे दरी. नॉर म्हणजे नाहीतर किंवा ना, म्हणजे आपण जे म्हणतो नाही नाही असं. डबल म्हणजे दुप्पट. सीट आसन किंवा आसन किंवा जागा. कंटिन्यू सुरू ठेवणे. ब्लॉक अडथळा किंवा तुकडा. चार्ट म्हणजे तक्ता किंवा चार्ट. हॅट म्हणजे टोपी. सेल म्हणजे विकणे. सक्सेस म्हणजे यश. कंपनी म्हणजे कंपनी, जे तुम्ही कंपन्या पाहता ते सगळ्या सगळ्या कंपन्या. सबस्ट्रॅक्ट म्हणजे वजा करणे किंवा वजाबाकी. इव्हेंट म्हणजे घटना. पर्टिक्युलर म्हणजे विशिष्ट. डील व्यवहार किंवा करार. स्विम म्हणजे पोहणे. टर्म म्हणजे कालावधी किंवा संज्ञा. अपोजिट म्हणजे विरुद्ध. वाईफ म्हणजे पत्नी. शू म्हणजे बूट. शोल्डर म्हणजे खांदा. स्प्रीड म्हणजे पसरवणे. अरेंज म्हणजे मांडणी करणे. कॅम्प म्हणजे छावणी. इन्व्हेंट म्हणजे शोध लावणे. कॉटन म्हणजे कापूस. बॉर्न म्हणजे जन्मला. डिटरमाइन म्हणजे निश्चित करणे. क्वार्ट म्हणजे चौथाई. नाईन म्हणजे नऊ. ट्रक म्हणजे ट्रक, जे तुम्ही पाहता ते ट्रक. नॉईस म्हणजे आवाज. लेवल म्हणजे स्तर. चान्स म्हणजे संधी. गॅदर म्हणजे गोळा करणे. शॉप म्हणजे दुकान. स्ट्रेच म्हणजे ताणणे. थ्रो म्हणजे फेकणे. शाईन म्हणजे चमकणे. प्रॉपर्टी म्हणजे मालमत्ता. कॉलम म्हणजे स्तंभ.
मॉलिक्यूल म्हणजे रेणू, जे तुम्ही सायन्समध्ये शिकता, अणुरेणू, ते रेणू. सिलेक्ट म्हणजे निवडणे. रॉंग म्हणजे चुकीचा. ग्रे म्हणजे करडा रंग आहे हा. रिपीट म्हणजे पुन्हा करणे. रिक्वायर्ड म्हणजे आवश्यकता असणे. ब्रॉड म्हणजे रुंद, जे तुम्ही स्क्वेअरमध्ये शिकतच असाल. प्रिपेअर म्हणजे तयारी करणे. सॉल्ट म्हणजे मीठ. नोज म्हणजे नाक. प्लुरल म्हणजे अनेकवचन. अँगर म्हणजे राग. क्लेम म्हणजे दावा करणे. कॉन्टिनेंट म्हणजे खंड किंवा खंड प्रदेश, जे सात खंड आहे, जसं आशिया, रशिया, हे जे खंड आहे त्यांना कॉन्टिनेंट असे म्हणतात. तर असे आपले नऊशे शब्द झालेले आहे. तर हे शब्द तुम्ही पाठ करून घ्या, आपल्या वहीमध्ये लिहून घ्या. आणि हे शब्दाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र, बहीण, भावंडांना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी लिहिण्यासाठी महत्त्वाचे शब्द, म्हणजे त्यांना पण इंग्रजी लिहिणे, बोलणे, वाचण्यासाठी महत्त्वाचे शब्द मिळून जाईल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करा.